शिर्डीनजीक साकुरी शिव मार्गे जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गालगतच्या ओढ्याला आलेल्या प्रचंड पुराच्या प्रवाहात 4 जण अडकले होते. मध्यरात्री घडलेल्या दुर्दैवी घटनेत स्थानिक नागरिक आणि प्रशासनाच्या प्रयत्नांमुळे 2 जणांना तात्काळ वाचवण्यात यश आलं, मात्र 2 तरुण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या दोघांची नावं प्रसाद पोपटराव विस्पुते राहणार कोपरगाव आणि रोहित खरात अशी आहेत. दोघांचाही मृतदेह दुपारच्या सुमारास शोध पथकाला सापडला. प्रसाद विस्पुते हा SBI बँकेमध्ये ग्राहक सहायता विक्री वरिष्ठ सहकारी म्हणून कार्यरत होता, तर रोहित खरात हा शिर्डी येथील एका खासगी ठिकाणी नोकरी करत होता. पावसामुळे ओढ्याला अचानक आलेल्या पुरासदृश्य पाण्यामुळे ही दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. शनिवारपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे शिर्डी, राहाता, कोपरगाव, श्रीरामपूर परिसरात जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं होतं. अनेक भागात रस्ते पाण्याखाली गेल्यानं वाहतुकीवरही गंभीर परिणाम झाले. प्रशासनानं नागरिकांना ओढे, नाले आणि नदीकाठच्या परिसरात जाणं टाळण्याचं आवाहन केलं असून 2 तरुणांना पाण्याच्या प्रवाहात वाहून जाऊन मृत्यू झाल्यानं परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
काल दिनांक 27/9/2025 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास फाउंटेन हॉटेल जवळील जो चर आहे त्या चरावरून पाण्याचा ओव्हरफ्लो झाल्याने त्या पाण्याच्या प्रवाहात एक मोटरसायकलवर एक इसम वाहून गेला, परंतु तो वाचला. त्याच्यासोबतच डी मार्ट येथे काम करत असणारा दुसरा इसम रोहित ढगू खरात राहणार 15 चारी हा देखील मोटरसायकलसह वाहून गेला आणि एक तिसऱ्या मोटरसायकलवर 2 इसम हे वाहून गेले होते, त्यापैकी एक इसम वाचला होता. तर असे एकूण 4 इसम काल या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले होते. त्यापैकी काल रात्रीपासून आमचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. शिर्डी नगर परिषद, राहता नगर परिषद, शिर्डी पोलीस आणि राहता पोलीस संयुक्तपणे आम्ही रेस्क्यूसाठी प्रयत्न करत होतो. आज दिनांक 29 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास आम्हाला दोघं मयतांपैकी एक मयत प्रसाद पोपटराव विस्पुते राहणार कोपरगाव यांचा मृतदेह मिळून आला आहे. मृतदेह आता ग्रामीण रुग्णालय येथे पाठवलेला आहे. पुढील कारवाई करीत आहोत आणि दुसऱ्या मृतदेहाचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे.
एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.